जागतिक दिव्यांग दिनानिमित्त ग्रामीण दिव्यांगांच्या सक्षमीकरणासाठी स्वयंभू दिव्यांग बहुउद्देशीय सामाजिक संस्थाचं पहिलं पाऊल. चिखली कॅम्प, तालुका पुसद येथे स्वयंभू दिव्यांग बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे जागतिक दिव्यांग दिनाचं औचित्य साधून दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळा तसेच केंद्र, राज्य व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या विविध दिव्यांग कल्याणकारी योजनांची सविस्तर माहिती देण्यासाठी विशेष जनजागृती शिबिराचं आयोजन करण्यात आले. ग्रामीण भागातील दिव्यांगांना शासनाच्या योजनांचा लाभ सुलभतेने मिळावा, त्यांना अधिकारांची जाणीव व्हावी आणि स्वावलंबनाकडे पाऊल टाकता यावे, हा या कार्यक्रमाचा मुख्य हेतू होता. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शंकर चव्हाण, माननीय सरपंच, चिखली कॅम्प यांनी भूषवले. उद्घाटक म्हणून खाडे साहेब, पोलीस पाटील, चिखली कॅम्प उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून माननीय रामराव चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमात विद्रोही कवी व प्रॅक्टिकल इन कन्स्ट्रक्शन भाग एक या पुस्तकाचे लेखक राहुल इंगोले यांनी आपल्या प्रभावी कवितेद्वारे दिव्यांग बांधवांच्या भावना, संघर्ष आणि अपेक्षा यांचे हृदयस्पर्शी चित्रण केले. समारंभाला अनिल चव्हाण, पोलीस पाटील, रोहिदास राठोड, शंकर हाके, वसंत पाईकराव, बोरकर साहेब, मनोहर चव्हाण, जानुसिंग जाधव, सुदाम कांबळे, नारायण जोगदंडे, सुमनबाई कांबळे, रोहिणी कांबळे तसेच अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन अर्जुन राठोड यांनी केले होते. विशेष म्हणजे अनेक गावकरी आणि दिव्यांग बांधवांनी आपल्या व्यस्त वेळातून वेळ काढून सहभाग नोंदवून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संस्था तसेच उपस्थित मान्यवरांनी या उपक्रमाकडे राजकीय दृष्टीने न पाहता ग्रामीण दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठीच्या सामूहिक प्रयत्न म्हणून पाहण्याचं आवाहन केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.